हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आता बरोबर 12 वाजलेत आणि घरातील कामही सगळे आवरून घेतलेत. त्यानंतर चटई अंथरले यासाठी, कारण की आज मला पूर्ण कपाट आवरायचं आहे. पूर्ण कपाट आवरायचं आहे म्हणजेच आज मी सगळंच एकत्र आवरणार आहे असं नाही, कारण की सगळंच एकत्र आवरायचं म्हटलं तरी मला तरी काय होणार नाही एवढ्या गरमीमध्ये काम करत बसायचं. कारण की जरी फॅन लावून काम करायचं असलं तरीसुद्धा सध्या खूप गरम होते, फॅन लावूनही काहीच उपयोग होत नाही आहे. असो, तर आता आज थोडं उद्या थोडं असं करत 2 दिवसामध्ये सगळं मी पूर्ण कपाट आवरून घेणार आहे. सुरुवात मी माझ्या कपड्यांपासून केल्या, कारण की सगळे ड्रेस एकदा का व्यवस्थित लावून घेतले की त्यानंतर मग उद्या परवा असं करत 2 दिवसात मी पूर्ण कपाट आवरून घेणार आहे. 2-3 दिवस झाले माझं चाललेलंच कपाट आवरायचं आहे किंवा कपडे व्यवस्थित घडी करून ठेवायचे आहेत, असं 2-3 दिवस चाललेलं, पण उद्या करू उद्या करू असं करत करत 2-3 दिवस झाले, आवरायचं काही होईनाच. कारण की कपाटमधला इतका असा कपड्यांचा पसारा बघून माझी तरी इच्छाच होत नव्हती किंवा मला खूप कंटाळा आलेला ते सगळं कपड्यांचा पसारा बघून. तरी फायनली आज वेळ काढून मी सगळं काय आवरायला घेतलेलंच आहे, कारण की कितीतरी 2-3 दिवस झाले उद्या करू उद्या करू असं करत 2-3 दिवस मी घालवले आणि ह्यावेळी अजिबात लक्ष दिलं नाही किंवा कपड्यांचा पसारा बघून मला तरी खूप कंटाळा आलेला. पण फायनली आज वेळ काढून मी आवरायला घेतलेलं आहे यासाठी, कारण की एकही ड्रेस मला भेटत नाही आहे, कारण की इतके सगळे कपडे मिक्स झाले, त्यांचे कपडे, माझे रोज वापरणारे कपडे किंवा नवीन ड्रेस, असं सगळं काही एकत्र झालेलं आहे. एकही ड्रेस भेटत नाही आहे, पॅन्ट वेगळीकडे, टॉप वेगळीकडे असं झालेलं आहे. यावेळी अजिबात लक्ष नाही दिलं, नाहीतरी अधूनमधून मी सारखं कपडे घडी करून ठेवत असते, कारण की साड्यांपेक्षा ड्रेस जास्त वापरत असल्यामुळे कपड्यांच्या घड्या मला अधूनमधून सारखं घडी करून ठेवावं लागतं. एकदा माझे सगळे कपडे घडी करून ठेवत असते किंवा त्यांचे कपडे घडी करून ठेवत असते. कपाट म्हणलं की सारखं आवरावंच लागतं, असं नाही की एकदा आवरून घेतलं की महिनाभर लक्षच द्यायची गरज पडणार नाही, असं तरी काही नाहीच होत. जर आपल्याकडे ते ऑनलाईन जर बघायला गेलं तर ऑर्गनाईज म्हणून आपल्याला खूप छान असं मिळतं. तसं जर असेल तर आपले कपडे अगदी व्यवस्थित राहतीलच. पण मी तरी काही वापरलेलं नाही आहे किंवा माझ्याकडे तर तसलं काही नाही आहे, त्यामुळे मी तरी अगदी सिम्पलच असे कपडे सगळे घडी करून कपाटमध्ये लावून घेतलेत. पण ऑनलाईन मी बघितलेलं आहे ऑर्गनाईज खूप छान छान असं मिळतं, पण सध्या माझ्याकडे तर काही नाही आहे, त्यामुळे मी सिम्पल असे कपडे घडी करून कपाटमध्येच लावून घेतलेत. सगळ्यात आधी जे काय माझे नवीन नवीन ड्रेस असतील ते घडी करून व्यवस्थित असे ठेवलेत. त्यानंतर रोज वापरणारे कपडे, तर आता जास्त तर मी घरी गाऊनच वापरत असते, पण कधीतरी अधूनमधून वाटलाच तर मग ड्रेस घालते. तर ते सगळे वापरणारे कपडे ते वेगळे ठेवलेत, जेणेकरून अगदी सुटसुटीत किंवा जास्त गर्दी न करता असे कपडे ह्यावेळेस थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी कपाट लावलेलं आहे. कारण की प्रत्येक वेळी किंवा गेल्या वेळी मी जसे कपडे ठेवले होते अगदी घडी करून व्यवस्थित असे कपडे सगळे कपाटमध्ये लावले होते, पण तरीसुद्धा ते दिसताना विस्कटल्यासारखंच दिसत होतं. कारण की कपडे बसतच नव्हते कपाटमध्ये, म्हणजे मी मधल्या कप्प्यामध्येच सगळे कपडे ठेवले होते, पण अगदी व्यवस्थित असे घडी करून ठेवले होते, पण दिसताना ते विस्कटल्यासारखंच दिसत होतं. एवढी अशी गर्दी झाली होती, अडचण झाली होती आणि एकाच ठिकाणी सगळे कपडे ठेवले होते, त्यामुळे एकही ड्रेस घ्यायचा म्हटलं की त्याच्या बाजूचे सगळेच कपडे विस्कटत होते. त्यामुळे ह्यावेळी थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी ठेवलेत कपडे. जसं की जे काय नवीन नवीन ड्रेस आहेत, म्हणजेच बाहेर जाताना घालणारे ड्रेस वेगळे आणि घरी वापरणारे वेगळे कपडे, तर असे वेगवेगळे ठेवलेत. म्हणजेच की नवीन ड्रेस जे आहेत बाहेर जाताना वापरणारे ते सगळे वरती ठेवले वरच्या कप्प्यामध्ये, आणि जे काय घरी वापरत असते म्हणजे अधूनमधून मी ड्रेस घालते तर ते सगळे ड्रेस मी खालच्या मधल्या कप्प्यात ठेवलेत. म्हणजे अगदी थोडं वेगवेगळं म्हणजे किंवा अगदी सुटसुटीत असं ठेवलेलं आहे, जेणेकरून कपडे विस्कटू नयेत. आणि किती जरी ठरवलं ना की ह्यावेळी कपाट अगदी व्यवस्थित लावलेलं आहे, कपडे ठेवताना व्यवस्थित ठेवायचे किंवा घेतानासुद्धा व्यवस्थित घ्यायचे, असे जरी ठरवलं तरीसुद्धा परत थोड्या दिवसांनी आहे तसंच कपाट होतं आणि परत परत आपल्याला कपडे आवरावंच लागतं. मला तरी कपड्यांचंच जास्त टेन्शन असतं, कारण मला ते सारखं अधूनमधून घडी करून ठेवावं लागतं. साडी कशी एकदा का नेसली तिथून पुढे धुवून घडी करून ठेवली किंवा साड्यांचं टेन्शन राहत नाही, किंवा साड्या जास्त वापरत नसल्यामुळे त्या साड्या जशा घडी करून ठेवल्यात अगदी आहे तशाच राहतात. पण ड्रेस जास्त वापरत असते, त्याच्यामुळे ड्रेस सारखे मला घडी करून ठेवावं लागतं, सारखं विस्कटत असतं ड्रेसच्या इथलं, त्यामुळे ते ड्रेसचं तेवढं मला सारखं अधूनमधून आवरावं लागतं. पण ह्यावेळी थोडंसं मी लक्षच नाही दिलं, त्यामुळे इतका असा पसारा झालेला. अजूनसुद्धा कपाटमध्ये भरपूर कपड्यांचा पसारा आहे, पण तो तरी मी आता नाही आवरणार, कारण हेच सगळं आवरायला मला बराच वेळ गेला. त्यामुळे उद्या परवा असं करत 2 दिवसात मी सगळं काय आवरून घेणार आहे. तर बघू शकता असे सगळे कपडे मी घडी करून ठेवलेत. म्हणजे जे काही कुर्ती सेट असेल किंवा फक्त कुर्ता असेल आणि जे काही लेगिन्स, प्लाझो किंवा जे काय आपले जीन्सवरचे टॉप, माझ्याकडे एक जॅकेट आहे जीन्स आणि त्याच्यावरचे टॉप, असे सगळे वेगवेगळे कपडे ठेवलेत मी घडी करून. आता माझ्याकडे तर जास्त तर कुर्ता सेटच आहेत आणि कॉटनचे 2 आहेत, बाकीचे सगळे डिझाईनवालेच आहेत. तर आता सध्या उन्हाळ्यात आपल्याला कॉटनचेच कपडे बेस्ट आहेत वापरण्यासाठी. माझ्याकडे तर फक्त 2च आहेत कॉटनचे, ते मी नेहमी अधूनमधून म्हणजे बाहेर कुठेतरी जात असताना वापरत असते, कारण आता गरम खूप होते, गरमीच्या दिवसात कॉटनचेच बेस्ट आहेत कपडे. आणि बाकीचे जे आहेत तर ते सगळे डिझाईनवालेच आहेत. आणि ग्रे कलरचा ड्रेस जो आहे तर तो मी अजूनही घातलेला नाही आहे, गेल्या वर्षी नवरात्रीमध्ये घेतलेला.
माझ्याकडे ग्रे कलरचा ड्रेस नव्हता, त्यामुळे गेल्या वर्षी मी नवरात्रीमध्ये तो ग्रे कलरचा ड्रेस घेतलेला, पण तेव्हा तरी काय मला घालायलाच मिळाला नाही. ड्रेस घेतला पण माझी तब्येत बिघडली, त्यामुळे तेव्हा मला घालायला नव्हता मिळाला आणि तेव्हापासून तर मी काय घातलाच नाही तो ड्रेस. जसा आणला आहे तसाच ठेवूनच आहे तो ड्रेस. बघू आता कधी घालायला मिळेल. त्यानंतर सगळे व्यवस्थित असे जे नवीन कपडे होते ते वरती लावून घेतले आणि जे वापरणारे होते ते मधल्या कप्प्यात ठेवलेत. आणि साड्या बघू शकता तुम्ही, अगदी आहे तशाच व्यवस्थित अशा घड्या आहेत साड्यांच्या. जास्त वापरत नसल्यामुळे साड्या आहेत तशाच राहतात, पण कपड्यांचंच मला टेन्शन असतं, सारखं आवरून घ्यावं लागतं. तर असो, तर अजून 3 साड्या आहेत माझ्या, ज्या की त्यातले मला ब्लाऊज शिवायचे आहेत. म्हणजेच एक काठपदरची साडी आहे, एक सिल्क साडी आहे आणि आत्तामध्ये मी गावाला गेले होते तेव्हा एक बहिणीने साडी घेतली आहे, म्हणजेच तिला आवडली होती त्यामुळे तिने दोघींना घेतली. फक्त कलर तिचा आणि माझा वेगवेगळा आहे, बाकी तिने दोघींना पण साडी घेतली. तिला आवडली होती म्हणून तिने दोघींना पण घेतली साडी त्याच्यातलं एक. तर अशा 3 साड्या आहेत माझ्या ब्लाऊज शिवायच्या. जास्त नेसत नसल्यामुळे मी ब्लाऊज शिवण्याकडे सुद्धा लक्ष नाही देत, पण ब्लाऊज शिवून ठेवला पाहिजे, कारण की कधीही वाटलंच आपल्याला नेसावीची साडी तर आपण नेसू शकतो. त्यामुळे त्यातल्या 3 साड्या त्या ब्लाऊजमध्ये आता बघू कधी शिवायला देईल तेव्हा देईल, पण आत्ता तरी व्यवस्थित असे सगळे कपडे लावून घेतलेत. आणि कपडे जर आता लावण्याआधी कपाट बघितलं असतं तर काय वेगळंच होतं, म्हणजे की एवढा असा पसारा झालेला कपड्यांचा, तो बघूनच कपडे आवरायची इच्छाच होत नव्हती. आणि लावण्याआधी कपडे कसे होते आणि लावल्यानंतर किती छान दिसते. नेहमी असंच कपाट राहिलं असतं तर किती बरं झालं असतं ना, पण असं तरी काय होणार नाही, सारखं अधूनमधून ते घडी करून ठेवावंच लागतं. तर अगदी सुटसुटीत मोकळे असे कपडे ठेवलेत, त्यामुळे दिसतानाही छान दिसते किंवा मला एखादा ड्रेस घ्यायचं म्हटलं तरीसुद्धा अगदी व्यवस्थित घेता येईल. साड्या तर आहेत तशाच राहतात जास्त वापरत नसल्यामुळे. आणि बाकीचं सगळं अजून बरंच कपाटमधलं आवरायचं आहे, अजून बरेच कपडे आहेत आवरायचे आहेत, पण आता हे सगळं आवरेपर्यंतच माझा बराच वेळ गेला, त्यामुळे ते तरी आता काय होणार नाही, उद्या परवा 2 दिवसात आवरून घेईन. तर कपाट आवरण्याआधी कसं होतं आणि आवरल्यानंतर कसं कसं आहे, लावल्यानंतर किती छान दिसते. नेहमी असंच कपाट दिसलं असतं तर किती छान वाटलं असतं. आणि आपल्याला किती जरी कपडे घेतले तरी कमीच आहेत असं वाटतं. कितीही कपडे घ्या किंवा कितीही कपडे घेतले तरी आपल्याला कमीच आहे असं वाटतं. आणि काही कार्यक्रम आला की असं वाटतं की माझ्याकडे ड्रेसच नाही आहे किंवा कपडेच नाही आहेत असं वाटतं. आणि ठेवायचं म्हटलं की ठेवायला जागाच नसते असं होतं. असं प्रत्येक लेडीजच्या बाबतीत होत असणार आहे. 2-3 दिवस झाले होते आवरायचं आवरायचं चाललेलंच, पण फायनली आज आवरून घेतलं. आता पूर्णच आवरले असं नाही, पण अजून फक्त माझेच कपडे व्यवस्थित लावलेत. अजून बरंच कपाटमधला कपड्यांचा पसारा आवरायचा आहे मला, तर उद्या परवा करून घेईल. तर माझे तर कपडे व्यवस्थित लावून घेतले. लावल्यानंतर खरंच खूप छान वाटत होतं दिसतानाही.
आता एक साडी होती तर याची घडी विस्कटली होती, त्यामुळे म्हटलं घडी करून ठेवू. सिल्क साडी आहे त्यामुळे कितीही घडी केले तरी ती विस्कटतेच घडी. असो, सगळं काय आवरून घेतलं. छोटासा व्लॉग इथंच एंड करते. परत भेटू छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.